जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे सादर करीत आहे उत्सव नवरात्रीचा जागर महानायिकांचा. आजचा माझा विषय आहे जिला एक सुपर मॉम आणि बॉक्सिंगची दिग्गज म्हणून ओळखले जाते, अर्थातच मेरी कॉम, जिचे पूर्ण नाव आहे मांगते चुंगने इजांग मेरी कोम. सर्वांना प्रेरणादायक असणारी तिची जीवन कहाणी मी एका संग्रहित कवितेतून आपणापुढे सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे मेरी कॉम. चला तर ऐकूया मेरी कॉम ही कविता. लहानशा गावातून एक तारा झळकला, लहानशा गावातून एक तारा झळकला, मनात जिद्द ओठांवर विश्वास फुलला. गरीब घरची मुलगी पण स्वप्न मोठं होतं, गरीब घरची मुलगी पण स्वप्न मोठं होतं, बॉक्सिंगच्या रिंगमध्ये नाव कमवायचं होतं. संकट आली तरी कधी घाबरली नाही, संकट आली तरी कधी घाबरली नाही, पराभव समोर आला तरी झुकली नाही. घामाच्या थेंबातून घडली तिची कहाणी, घामाच्या थेंबांतून घडली तिची कहाणी, मेहनतीतून उजळली तिची ओळख अभिमानी. पंचिंग बॅगला ती रोज धक्का द्यायची, पंचिंग बॅगला ती रोज धक्का द्यायची, पराभवाला ती रोजच हरवायची. लहानशा मणिपूरमधून उठली एक ज्योत, लहानशा मणिपूरमधून उठली एक ज्योत, भारताचा तिने उंचावला कीर्तीचा कोट. जुळ्यांची आई असूनही रिंगमध्ये खेळली, जुळ्यांची आई असूनही रिंगमध्ये खेळली, जबाबदाऱ्या सांभाळूनही पराक्रम गाजवली, जबाबदाऱ्या सांभाळूनही पराक्रम गाजवली. प्रत्येक पंचामध्ये तिचं धैर्य झळकायचं, प्रत्येक पंचामध्ये तिचं धैर्य झळकायचं, प्रत्येक विजयामध्ये भारताचं नाव उजळायचं. मॅग्निफिसंट मेरी म्हणून जगाने ओळखलं, मॅग्निफिसंट मेरी म्हणून जगाने ओळखलं, तिच्या जिद्दीने लाखो मनांमध्ये प्रेरणास्थान घडलं. स्त्रीशक्तीचा खरा आदर्श ती ठरली, स्त्रीशक्तीचा खरा आदर्श ती ठरली, मेरी कोमच्या नावाने भारताची शान उजळली, मेरी कोमच्या नावाने भारताची शान उजळली. धन्यवाद.